नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कंटेंट रायटिंगचे माझे काही लेखक मित्र आहेत. यासोबतच या चॅनलवर अनेक अनुभव असलेले कंटेंट रायटर्स आहेत. सो कंटेंट रायटिंग म्हणजे काय हे मी माझ्या वर्कशॉपमध्ये इन डिटेल शिकवते. बऱ्याच व्हिडिओत मी सांगितलं आहे की मी अनेक वर्ष वर्कशॉप घेते. सो ज्यांना शिकायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सअप करा आणि तो वर्कशॉप तुम्ही करू शकता. कुठल्याही दिवशी ऑनलाईन तुम्ही हा वर्कशॉप करू शकता. ओके, सो वर्कशॉप झाल्यावर आपण तुमच्यापैकी अनेक जणांनी लेख लिहिलेत, काही प्रॅक्टिस चालू आहे, काहींची प्रॅक्टिस बंद आहे, तर त्याला काही हरकत नाही. पण तुम्ही ज्या वेळेला काम सुरू करता किंवा काम शोधता त्यावेळेला काय गोष्टी असतात किंवा कंटेंट रायटिंगमुळे तुम्हाला कुठल्या संधी उपलब्ध होतात त्याच्याबद्दल आज मी माहिती देणार आहे. म्हणजे तुम्ही माझं थंबनेल पाहिलं असेल की मराठी कंटेंट रायटिंग करून उपसंपादक म्हणून काम करायची संधी, तर ती कुठे आहे, कशी आहे, ती सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अनेक मराठी वेबसाईट आहे. आता ही एक वेबसाईट मी पाहिली आहे ज्याचं नाव तुम्हाला दिसत असेल, सह्याद्री मराठी माध्यम उपक्रम परिवार. ह्याचं लिंक आहे sahyadrimarathi.com. Okay, sahyadrimarathi.com तुम्हीही ओपन करून बघू शकता. या अशा भरपूर वेबसाईट असतात ज्याच्यामध्ये बातम्या वगैरे दिले जातात. आता इथे तुम्ही तिथे बघा, इथे पंचांग दिलंय, बातम्या, अर्थकारण, जीवनशैली, वेचक वेधक, जाहिरात वगैरे, संपर्क. सो अशा पद्धतीच्या वेबसाईट भरपूर आहेत मराठीमध्ये. तर यांची वेबसाईट चालवायला काही लेखक मंडळी लागतात किंवा ज्यांना अनुभव आहे तशी लोकं लागतात. तर त्यांची जी रिक्वायरमेंट आहे ती इथे त्यांनी दिलेली आहे बघा. त्यांना उपसंपादक हवे आहेत, तर उपसंपादक त्यांना 7 हवे आहेत. ओके, सो त्यांना पोर्टल म्हणजे काय की ही वेबसाईट, तर त्यांना कसे हवे, काय काय जबाबदाऱ्या हव्यात. तर पहिले म्हणजे बातम्यांची निवड. म्हणजे तुम्ही उपसंपादक म्हणून या न्यूज पोर्टलवर, तर हे जे न्यूज पोर्टल आहे त्यांचं, त्याच्यावर कुठल्या बातम्या कधी यायच्या, कुठल्या बातम्या आणायच्या याची निवड तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजे न्यूज सतत करंट ज्या ट्रेंडिंग न्यूज आहेत त्या तुम्हाला माहिती पाहिजेत. त्याच्यानंतर माहितीचे तथ्य तपासणी. तर जेव्हा आपण कंटेंट रायटिंग काम म्हणून काम करतो किंवा आपण शिकतो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं आहे की रिसर्च हे खूप महत्त्वाचं आहे. कंटेंट रायटिंगचं एक महत्त्वाचं स्किल आहे. तर त्या ज्या बातम्या तुम्ही लिहिणार आहात त्या खऱ्या आहेत, खोट्या आहेत, ते खरेच झालं आहे का. म्हणजे तुम्ही आजकाल बघा की एखादी बातमी येते की या या प्रसिद्ध व्यक्तीची व्यक्तीचा मृत्यू, पण खरं तर ती व्यक्ती इस्पितळात ट्रीटमेंट घेत असते, म्हणजे ती गेलीही नसते. पण मग अशा बातम्या तुम्ही तुमच्या वेबसाईटवर कधी आणायच्या, मग ती माहिती खरी आहे की नाही ही तपासणी तुम्ही केली तर करू शकता का, तर ते एक स्किल किंवा जबाबदारी तुमच्यावर असणार आहे. नंतर शीर्षक आणि उपशीर्षक करणे म्हणजे काय, आता ही ह्याच्यामधली एखादी आपण बातमी घेऊया. ओके, आता ही हा बघा, मंत्रालयात ऑफलाईन प्रवेश बंद, नवा डिजिटल नियम लागू. तर हे झालं शीर्षक, म्हणजे बातमीचं शीर्षक काय असेल, ते कसं दिसेल, हे पण तुमची एक जबाबदारी आहे. प्रत्येक बातमी बघा, आता पूर्ण बातमी दिसत नाहीये, इथे फक्त तुम्हाला हेडलाईन दिसतीये. ओके, सो तुम्हाला ही हेडलाईन, या हेडलाईनमध्ये ते बातमीमध्ये काय वाचायला मिळणार आहे हे कळायला पाहिजे. सो अशी हेडलाईन तुम्हाला देता येतं का ते पण तुम्हाला आलं पाहिजे. नंतर विषयानुसार प्रतिमा मिळवणे. प्रतिमा म्हणजे काय, फोटो. आता बघा, हा फोटो बनवला आहे या बातमीचा, तर हा फोटो करेक्टली बनलाय का, म्हणजे अर्थात तुम्हीच बनवणार असं नाही, पण ग्राफिक डिझायनर पण टीममध्ये असतात, पण समजा कधी वेळ आली तर तुम्हालाही असे फोटो बनवता येतात का, तर म्हणजे आपण जे म्हणतो थंबनेल, ओके, सो तेही तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर विषयानुसार व्याकरणासह संपूर्ण मजकूर सुसंगत करणे, म्हणजे एखादा तुमच्याकडे लेख आला आहे, ओके, तो तुम्ही बरोबर लिहिलाय का हे तुम्हाला चेक करता येतं का, ती बातमी तुमच्याकडे कोणी लिहून पाठवली आहे तर तो तुम्ही बरोबर तो मजकूर लिहून तपासून त्याच्यावर पोस्ट करणं आवश्यक असतं. तर व्याकरण म्हणजे थोडक्यात तुमचं उत्कृष्ट लेखन, व्याकरण आणि टंकलेखन हवंय. ओके, सो चांगलं लेखन कौशल्य तुमच्यामध्ये असलं पाहिजे. त्याच्यानंतर विहित लेखन शैली मांडणी करणे, म्हणजे तुमचा लेखनाचा जो फ्लो असतो तो करेक्टली पाहिजे. म्हणजे एखादी माहितीपर लेख लिहितोय आपण तर स्टार्ट कसं पाहिजे, मध्ये कसं पाहिजे, ते बातमीची एंड म्हणजे त्या लेखाचा शेवट कसा करायचा हे बरोबर मांडलंय का हे तपासणे, आणि वेळेत बातम्या पोर्टलवर प्रसिद्ध करणे हे बरोबरच आहे, कारण आजकाल कुठलीही बातमी आहे ही जर वेळेत आली नाही तर त्या बातमीला काही महत्त्व उरत नाही. त्यामुळे जे आपण म्हणतो ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, ह्या सगळ्या बातम्या ह्या वेळेवर या पोर्टलवर आल्या पाहिजेत. सो ही तुमची जबाबदारी असणार आहे. त्याच्यासाठी कौशल्य काय, तर ऑफकोर्स तुमचं लेखन चांगलं पाहिजे, लेखक तुम्ही असलाच पाहिजे.
वर्ड, एक्सेल तर अर्थात सगळ्यांना आजकाल येतं, तर तेही तुम्हाला पाहिजे. माहिती संकलन म्हणजे रिसर्च वगैरे करणं, या सगळ्या माहिती आहे. रचना, मांडणी, रंगसंगतीचे ज्ञान, सो त्या बेसिक गोष्टी असतात बातमी पब्लिश करताना किंवा वेबसाईटसाठी काम करताना या गोष्टी आपल्याला हळूहळू येतात आणि त्या असल्या तर चांगलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघा, AIचा तुम्हाला वापर करता येतो का? म्हणजे सपोज आता ही हे बनवायची आहे आपल्याला, काही एक इमेज बनवायची आहे, तर ती तुम्हाला AIने बनवता येते का? सो ती जर तुम्हाला माहिती असेल तर तेही तुम्हाला गरज आहे. आता हा एक फोटो बनवला आहे, सो दोन फोटो एकत्र केलेत, ओके, हे कॅनवामध्ये केले असतील तर सो अशा पद्धतीची तुम्हाला माहिती आहे का? कारण जे फोटो आपण अपलोड करतो वेबसाईटवर ते कॉपीराईट फ्री असलं पाहिजे, ते त्याला खूप महत्त्व आहे. ओके, सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. वेळेचे पक्के नियोजन, आता उपसंपादक काम करणार म्हणजे प्लॅनिंग करायला लागणार, तुमचं टीमवर्क चांगलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वर्डप्रेस म्हणजे तुम्ही ब्लॉगिंगचा तुम्हाला अनुभव आहे का, तुम्ही कुठल्या ब्लॉगसाठी लिहिलं आहे किंवा तुम्हाला स्वतःचा ब्लॉग आहे का? तर या सगळ्या गोष्टी जर तुमच्यामध्ये असतील तर जरूर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यांनी बघा workfromhome आहे, घरून काम करायचं आहे, ह्यांचं ऑफिस मुंबईमध्ये आहेत आणि त्यांच्या काही शिफ्ट आहेत. ओके, मानधन, मानसिक वेतन, मासिक वेतन म्हणजे मंथली पेमेंट आहे. आणि मराठी भाषेत आता हे जनरल जे दिलं आहे त्यांनी पात्रता, मराठी भाषा, मराठी माणूस वगैरे, हे सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत, हे तुम्ही वाचू शकता. सो मला हे महत्त्वाचं सांगायचं होतं की कंटेंट रायटिंग शिकणं हे म्हणूनच जास्त इम्पॉर्टंट आहे. कामाचे दिवस दिलेत त्यांनी, ऑफिसच्या वेळा दिल्यात, इथे बघा 9 ते 6 सकाळचे सत्र. सो त्यांचं तुम्ही पहा न्यूज पोर्टल आहे म्हणजे ते 7 दिवस काम करणार, पण ती सुट्टी अशी रोटेटिंग असते, म्हणजे या आठवड्यात तुम्हाला सोमवारी सुट्टी मिळेल, कदाचित पुढच्या आठवड्यात रविवारी मिळेल, अशा रोटेटिंग शिफ्ट म्हणजे सुट्ट्या 8 वीकली तुम्हाला मिळणार, शनिवार रविवार नाही. बाकी या वेळा वगैरे तुम्ही बघून घ्या कुठल्या ह्याला तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे हाफ टाईम तुमच्यापैकी कोणी काम करायची तुमची इच्छा असेल तर तीही तुम्ही इथे करू शकता. दुपारी 3ची शिफ्ट आहे, सकाळी 6ची शिफ्ट आहे, सकाळी 6 ते 7, नंतर जनरल शिफ्ट त्यांची 9 ते 6 आहे. सो अशा पद्धतीने हे काम करायचं आहे. खूप चांगली संधी आहे, ज्यांना इच्छा आहे या सगळ्या गोष्टी कळल्या आहेत त्यांनी जरूर अप्लाय करा. इथे अर्ज करण्यासाठी आहे, इथे तुम्ही तुमचं जनरल हे सगळी माहिती भरा आणि मराठीतच अर्ज करा, कारण त्यांनी अगदी अख्ख्या वेबसाईटवर त्यांचं मराठीवर जास्त म्हणजे प्रभुत्व आहे हे दिसत आहे. तुम्ही ही वेबसाईट जरा बघून तुम्ही वाचूनही घ्या, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारे बातम्या लिहिल्यात हे तुम्हाला कळून जाईल. सो ही वेबसाईट ही वर्डप्रेसवर बनवली आहे, तर वर्डप्रेसवर आजकाल सगळ्यांना आयडिया असते की कसं काम केलं जातं, कसे पब्लिश केल्या जातात. सो अशा पद्धतीने ही रिक्वायरमेंट आहे.
तुमच्यापैकी कोणाला अप्लाय करायचं असेल तर जरूर करा. आणि ही वेबसाईट तुम्हाला कळलीच आहे. काही डाऊट असेल तर आपल्या व्हिडिओ खाली कमेंट करा. And all the best to you. Thank you.